2 फेब्रुवारी रोजी भाजप आमदार Ganpat Gaikwad यांच्याकडून शिंदे गटाचे Kalyan शहर प्रमुख Mahesh Gaikwad यांच्यावर गोळीबार करण्यात आला होता. हिल लाईन Police स्टेशनमध्येच वरिष्ठ Police निरीक्षकांच्या कॅबिनमध्येच हा गोळीबार करण्यात आला होता आणि Police स्थानकामध्येच हा गोळीबार केल्यामुळे अख्खा महाराष्ट्र हादरल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. Ulhasnagar मधील गोळीबार प्रकरणी मनसेचे म्हणजेच Maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी पहिल्यांदाच वक्तव्य केलं आहे. Kalyan मध्ये झालेल्या गोळीबाराच्या घटनेला राजकीय झालर असल्याचे Raj Thackeray यांनी स्पष्ट केले आहे. Ganpat Gaikwad यांना इतकं टोकाचं पाऊल का उचलावं याची चौकशी झालीच पाहिजे. एखादा माणूस Police स्थानकात जाऊन टोकाचे पाऊल उचलतो तर त्याची चौकशी करणं गरजेचं आहे आणि या माणसाची मानसिक स्थिती काय असू शकते याचा आपण विचार केला पाहिजे, असं Raj Thackeray यांनी म्हटलं आहे. वरिष्ठ Police निरीक्षकाच्या कॅबिनमध्ये जाऊन गोळीबार करण्यापर्यंत त्यांना कोणी आणले याची सखोल चौकशी करणं गरजेचं आहे. कोर्टात ती चौकशी होणार असून सत्य बाहेर येईलच, असं Raj Thackeray यांनी Kalyan Dombivali च्या दौऱ्यावर असताना स्पष्ट केलं आहे. Raj Thackeray यांच्या सूचक वक्तव्यामुळे राजकारणाच्या विश्वामध्ये कोणत्या चर्चा रंगतात किंवा कोणत्या हालचाली घडतात हे येणाऱ्या काळात पाहायला मिळणारच आहे. तोपर्यंत नवनवीन आणि ताज्या अपडेट्ससाठी टाईम महाराष्ट्र बघत रहा.